नमस्कार, मी शब्बीर शेख पुण्यावरून. सन 2023 रोजी सप्टेंबर महिन्यामध्ये मी Durva Education फाउंडेशन समुपदेशन केंद्र डोंबिवली, dr.dnyaneshwarsakpal सर यांच्याकडून मी हा कोर्स पूर्ण केला. विद्यार्थी समुपदेशन हा कोर्स पूर्ण झाल्यानंतर मला सरांकडनं खूप मदत लाभली. सरांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. सरांचे व्हिडिओ पाहून मी वेगवेगळे नोट्स काढले आणि सुरुवातीचे 4 महिने थोडे खडतर गेले, कारण की मला काम सुरू कुठून करायचं हेच कळत नव्हतं. नंतर मग मी प्रॅक्टिकली कामाला सुरुवात केली आणि आत्तापर्यंत मी 5 सक्सेसफुल विद्यार्थी समुपदेशन केलेलं आहेत. त्याच्यामध्ये काही मुली पण आहेत आणि मुलं पण आहेत. सो क्रिटिकल कंडिशन्स होते, डिप्रेस मुलं होती, ॲडिक्टेड मुलं होती. तर अशा मुलांना मी समुपदेशन केलं. माफक दरामध्ये आपण माफक फी घेऊन आपण सुरू केलं. मी स्वतःचं माझं समुपदेशन केंद्र पण पुण्यामध्ये सुरू केलेलं आहे. मी ज्या ज्या गोष्टी मला जेव्हा जेव्हा अडचण आली तेव्हा तेव्हा मला सपकाळ सरांनी मदत केलेली आहे, मला मार्गदर्शन केलेलं आहे. मी त्यांचं मार्गदर्शन करूनच पुढे जात आहे आणि जसजसं मी समुपदेशन कंप्लीट करत गेलो, मी सरांना वेळोवेळी त्या गोष्टीचा अपडेट देत गेलो आणि त्यामुळेच मला हा फायदा झाला. मला असं वाटतं की मी एक शिक्षक आहे. शिक्षक या नात्याने विषयज्ञान असण्याबरोबरच आपल्याला समुपदेशन हा कोर्स किंवा याचं ज्ञान पण असणं खूप गरजेचं आहे, कारण की येणारा काळ खूप भयानक आहे. सो त्यासाठी आपल्याला आधीच रेडी राहायला हवं, कारण की शाळेचे विद्यार्थी नाही, आपल्या मुलांना पण आपल्याला counseling करता आलं पाहिजे. त्यासाठी मी हा कोर्स पूर्ण केला. पैसा कमवणे हा उद्देश नाही आहे माझा या कोर्समार्फत. मला फक्त शिकायचं आहे आणि माझ्या हातून एक जरी विद्यार्थी चांगला घडला याचं मी फलित समजेल. मला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे डॉक्टर सपकाळ सर आणि Durva Education फाउंडेशन टीम, मी यांचे सर्वांचे खूप खूप आभार मानतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद. तुमच्यासोबत मी असंच जुळून राहणार आहे. मिळून काम करूया. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.